आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांचा वाढणार पगार अशा प्रकारे वाढणार पगार जाणून घ्या सर्व माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 18 फेब्रुवारी 2025 नुकताच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. तो मंजूर होणार की नाही यावर बराच वेळ चर्चा सुरू होती, पण अखेर केंद्र सरकारने त्याला मंजुरी दिली. देशभरातील 2 कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे पगार आणि पेन्शन आता वाढणार आहे. या बातमीने देशभरात खळबळ माजली आहे. नवीन पगार रचनेनुसार आपला नवा पगार आपल्या प्रकारे वाढणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? भारतातील सर्व सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची अनेक दिवसापासून वाट पाहत होते. बातम्यावर विश्वास ठेवायचा झाल्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीला मान्यता दिली आहे. पुढील वर्षी म्हणजेच 2026 पासून हा वेतन आयोग लागू होईल अशी अपेक्षा आहे. सध्याचे बोलायचे झाले तर कर्मचाऱ्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगानुसार दिले जाते. 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. आठव्या वेतन आयोगानुसार कोणाचा किती पगार वाढणार? स्तर शिपाई, अटेंडन्स, सपोर्ट स्टाफ सध्या मूळ पगार 18,000 रुपये प्रति महिना आहे, जो 51,480 रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. म्हणजेच उद्या 33,480 रुपयांनी वाढवला जाईल. स्तर नंबर 2 लोअर डिव्हिजन लिपिक त्यांचे मूळ वेतन 19,900 रुपये प्रति महिना आहे, जे 56,914 रुपये प्रति महिना वाढू शकते. म्हणजेच 37,014 रुपये वाढू शकते. स्तर 3 कॉन्स्टेबल कुशल कर्मचारी सध्या त्यांचे मूळ वेतन 21,700 रुपये प्रति महिना आहे, जे 62,062 रुपये प्रति महिना म्हणजे एकूण 4,00,362 रुपये वाढवले जाऊ शकते. स्तर नंबर 4 ग्रेड डी स्टेनोग्राफर कनिष्ठ लिपिक त्यांचे सध्याचे वेतन 25,500 रुपये प्रति महिना आहे, जे त्यांच्या अंमलबजावणीनंतर 72,930 रुपये प्रति महिना वाढू शकते. म्हणजेच एकूण 47,430ची वाढ. स्तर 5 वरिष्ठ लिपिक तांत्रिक कामगार त्यांचा पगार सध्या 29,200 रुपये प्रति महिना आहे, जो आणखीन वाढून 83,512 प्रति महिना केला जाऊ शकतो. म्हणजेच उद्या 54,312 रुपयांची वाढ होईल. स्तर 6 निरीक्षक उपनिरीक्षक त्यांचा पगार 35,400 रुपये प्रति महिना आहे, जो 1,244 रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. म्हणजेच एकूण थेट 65,844 रुपयाची वाढ. स्तर 7, अधीक्षक वरिष्ठ अधिकारी सहाय्यक अभियंता या स्तरावरील लोकांचे सध्याचे वेतन 44,900 रुपये प्रति महिना आहे, जे ह्या आयोगाच्या अंमलबजावणीनंतर प्रति महिना 1,28,414 रुपये होईल. म्हणजेच थेट 83,514 रुपयांनी वाढेल. 8, स्तर नंबर 8, वरिष्ठ विभाग अधिकारी सहाय्यक लेखा परीक्षण अधिकारी या पदावर निवडलेल्या सर्व उमेदवारांचे मूळ वेतन 47,600 रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आले आहे, जे पुढे 1,36,136 रुपये इतके वाढू शकते. म्हणजेच 88,536 रुपये दरमहा थेट वाढ करू शकते. स्तर 9, पोलीस उपाधीक्षक लेखाधिकारी त्यांचा पगार सध्या 53,100 प्रति महिना निश्चित करण्यात आला आहे, जो उद्या 1,51,866पर्यंत वाढवला जाईल. म्हणजेच थेट 98,766ची वाढ होईल. स्तर 10, गट ए अधिकारी एंट्री लेव्हल सिव्हिल सर्व्हिसेस त्याचा पगार सध्या 56,100 प्रति महिना ठेवण्यात आला आहे, जो आणखीन वाढून 1,60,446 रुपये प्रति महिना म्हणजेच थेट 1,04,346 रुपये प्रति महिना वाढेल.